कानिफनाथ महाराज देवस्थान गुहा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर प्रकरणात हिंदू भाविकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठानं देवस्थान प्रकरणात मुसलमान गटांना आणि महाराष्ट्र वक्फ बोर्डाला कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिलाय. या प्रकरणात गुहा ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र मंदिर महासंघाचे स्थानिक पदाधिकारी आणि भाविक यांच्या वतीनं हिंदू जनजागृती समितीचे अधिवक्ता पूज्य सुरेश कुलकर्णी यांनी प्रभावी युक्तिवाद केला. हा न्यायालयाचा आदेश हिंदू धार्मिक हक्कांचे संरक्षण करण्याच्या दिशेनं एक पाऊल आहे, असं महाराष्ट्र मंदिर महासंघाने म्हटलंय.
सुरेश मधुसूदन कुलकर्णी, राष्ट्रभक्ता अधिवक्ता समिती, मुंबई उच्च न्यायालयातील संभाजीनगर खंडपीठात कार्यरत आहे. कानिफनाथ देवस्थान जे नवनाथांपैकी एक आहे, यांचे गुहा येथील मंदिरातील जमिनी हडप करण्याच्या उद्देशाने मुस्लिम समुदायाने याला रमजान बाबा दर्गा असे घोषित करून घेतले व त्या आधारे महसुली कार्यालयात नोंदी बदलण्याचा सपाटा सुरू केला. या विरोधात व मंदिरात पूजा अर्चा आरती वगैरे करण्यास प्रतिबंध मिळावा असा मनाई हुकूम घेण्याचा प्रयत्न केला. या विरोधात खंडपीठात गुहा ग्रामपंचायत व हिंदू समस्त बांधवांनी याचिका केली. या याचिकेत सुनावणी होऊन माननीय न्यायमूर्ती श्री चपळगावकर साहेब यांच्यासमोर निघाली असता कारणे दाखवा नोटिसा काढण्याचा हुकूम झाला. पुढील सुनावणी 6 आठवड्यानंतर ठेवण्यात आली.
संत कानिफनाथ महाराज हे नाथ संप्रदायातील एक महान संत होते. त्यांनी राहुरी तालुक्यातील गुहा इथे कठोर तपश्चर्या आणि ध्यान साधना केली होती. त्यामुळं हे ध्यानस्थळ हिंदू भाविकांसाठी श्रद्धेचं ठिकाण असून इथं पूजा अर्चा, आरती आणि धार्मिक विधी पार पडतात. मात्र काही मुस्लिम गटांनी आणि महाराष्ट्र वक्फ बोर्डाने मिळून या स्थळाला हजरत बाबा रमजान शाह दर्गा असल्याचा दावा केला. महसुली अभिलेखांमध्ये फेरफार करून या स्थळावर मुस्लिमांची मालकी असल्याचा प्रयत्न करण्यात आला. हिंदू भाविकांना पूजेसाठी आणि गुरुवारी होणाऱ्या धार्मिक विधींना आडकाठी आणली गेली. पौर्णिमेच्या उत्सवांवर बंधनं घालण्याचा प्रयत्न झाला. पुजाऱ्यांना धमकावलं गेलं आणि त्यांच्यावर हल्लेही झाले. हिंदू भाविकांना त्यांच्या धार्मिक स्थळावरून जबरदस्ती हुसकावण्याचा प्रयत्नही झाला. या अन्यायाविरोधात गुहा ग्रामपंचायत आणि हिंदू भाविकांनी एकत्र येऊन मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात नागरी पुनरावलोकन अर्ज क्रमांक 47/2025 या नावे याचिका दाखल केली. याचिकेत मागणी करण्यात आली, कानिफनाथ महाराज देवस्थानवरील पूजा अर्चेवरील बंदी उठवण्यात यावी, मुस्लिम गटांनी महसुली अभिलेखांमध्ये घुसडलेली बेकायदेशीर नोंद रद्द करण्यात यावी, मंदिरावरील कोणत्याही प्रकारची बंधने हटवण्यात यावीत. न्यायमूर्ती SG Chapalgaonkar यांनी या प्रकरणाची दखल घेत महाराष्ट्र वक्फ बोर्डाला आणि मुस्लिम गटांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिला. हिंदू धार्मिक स्थळांचे रक्षण करण्यासाठी मोठे यश मानले जात आहे. बेकायदेशीर महसुली फेरफार तसेच कानिफनाथ महाराज देवस्थानावरील अन्यायकारक निर्बंध हटवण्यासाठी पुढील पाऊल पडले तर हिंदू भाविकांना त्यांच्या श्रद्धास्थळी पुन्हा निर्भयपणे पूजाअर्चा करण्याचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. कानिफनाथ महाराज देवस्थान वाचवण्यासाठी धर्माभिमानी नागरिकांनी जागरूक राहावं आणि आपली भूमिका ठामपणे मांडावी, असे महाराष्ट्र मंदिर महासंघानं म्हटलं आहे.